नमस्कार, पुन्हा एकदा घेऊन आले मी आपल्या चॅनलवर एक छोटीशी मराठी कविता. तिचे नाव आहे मी कुणाला कळलोच नाही. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटले कोण असा ज्याने मला छळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळालो नाही. केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळालो नाही. सामोरं गेलो संकटांना, सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. आले जीवन सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. आले जीवन सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. कधी न सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. कधी न सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे पण, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे पण, मी कुणाला कळलोच नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे पण, मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलोच नाही. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.